हा खरं म्हणजे महाराष्ट्रातच ठरायला हवा. <clears throat> शिवसेनेच्या बाबतीत म्हणजे आमच्या हे पथ्य आणि परंपरा आम्ही पाळली, पण मोदी आणि शहा हे मुख्यमंत्री ठरवणार असल्यामुळे हा मुख्यमंत्री हा दिल्लीतून ठरेल आणि जो कोणी असेल तो त्यांना आज उद्याकडे जाहीर करावाच लागेल ना. त्यांच्याकडे प्रचंड बहुमत आहे, त्यांना बहुमतासाठी कुठे हात पसरावे लागणार नाही. स्वतः भारतीय जनता पक्षाकडे एकशे चाळीसच्या आसपास आमदार आहेत, इतर दोन त्यांच्या मित्रपक्षांकडे साधारण शंभर आमदार आहेत. त्याच्यामुळे जो उमेदवार किंवा मुख्यमंत्री दिल्लीतून ठरवेल तो स्वीकारावा लागेल.
नाही, पण दोन फॉर्म्युला चर्चेत आहेत असं म्हटलं जात आहे, दोन वर्ष, दोन वर्ष, एक वर्ष किंवा अडीच अडीच वर्ष.
आता ह्याच्यावरती मी कसं काय मत व्यक्त करू? ही त्यांची आघाडी आहे, त्यांची युती आहे. शब्द पाळण्यासंदर्भात भारतीय जनता पक्षाची परंपरा नाही, पण आता कदाचित महाराष्ट्राशीच त्यांना वैर घ्यायचं असल्यामुळे ते असे कोणतीही भूमिका घेऊ शकतात.
नाही, पण राऊतसाहेब, एक असं म्हटलं जातं आता महायुतीचं जसं महाविकास आघाडीचं आहे, पराभवाचं चिंतन होत आहे, त्यात विशेषतः काँग्रेसमध्ये नाना पटोले यांच्यावर खापर फोडलं जात आहे.
पराभवाचं हा काय आहे,
स्वतः त्यांच्या प्रवक्त्यांच्या माध्यमातून ही भूमिका व्यक्त झालेली की पराभवाची जबाबदारी किंवा कारण नाना पटोले हे आहे.
एका व्यक्तीवरती पराभवाचं खापर फोडता येत नाही. आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलो. शरद पवार यांच्यासारखा नेता ज्याच्यामागे महाराष्ट्र उभा आहे असं चित्र दिसलं, त्यांनाही अपयश आलं. अपयशाची कारणं शोधली पाहिजे. ती कारणं ई व्ही एम मशीनमध्ये आहेत, यंत्रणेच्या गैरवापरामध्ये आहेत, घटनाबाह्य कृत्यामध्ये आहेत की डी वाय चंद्रचूड यांनी घेतलेल्या न घेतलेल्या निर्णयामध्ये आहे. मुख्य कारणं ही आहेत, त्यातलं मुख्य कारण कोणतंही शोधावं लागेल. नाना पटोले जबाबदार आहेत का? शरद पवार साहेब जबाबदार आहेत का? आमच्या पक्षाचं नेतृत्व जबाबदार आहेत का? यातून आता बाहेर पडलं पाहिजे. आम्ही तिघांनी एकत्र मिळून निवडणुका लढलो. एखाद दुसऱ्या जागेवर आमच्यामध्ये काही भूमिका वेगळ्या असतील, पण आम्ही तिघांनी एकत्र निवडणुका लढलो. हा महाविकास आघाडीचा अपयश आहे, व्यक्तिगत एका पक्षाचा आहे असं मी मानायला तयार नाही. शेवटी ज्या पद्धतीनं समोरचे आमचे विरोधक निवडणुका लढा लढण्यासाठी उतरले त्याला मी फेअर इलेक्शन मानत नाही. आजही ठिकठिकाणचे आमचे कार्यकर्ते ई व्ही एम मशीन संदर्भात ज्या बातम्या देत आहेत की नंबर कसे मॅच होत नाहीत, किंवा ई व्ही एम मशीनची हलवाहलव कशा पद्धतीनं झाली, अशा अनेक गोष्टी आहेत. किंवा मतांचा आकडा मॅच होत नाही. जसं नाशिकमध्ये एक उमेदवाराच्या घरामध्ये पासष्ट मतं आहेत कुटुंबात आणि त्याला चारच मतं पडली. कुटुंबात पासष्ट मतं आहेत, कुटुंबात संपूर्ण, त्याचे काही कार्यकर्ते असू शकतात प्रमुख त्याच्यावर काम करणारे, आणि तो एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता उमेदवार आहे. त्याची बायको, त्याची आई, त्यांची मुलं, त्यांचे वडील, बहिणी हे एकत्र आहेत आणि त्यांना चार मतं पडावीत, हे जरा गडबड आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये. डोंबिवलीमधल्या आमच्या लोकांना लक्षात आलं की ई व्ही एम मशीनचे नंबर मॅच होत नाही आहे आणि त्याच्यावरती आक्षेप घेतल्यावरती तो आक्षेप मानायला निवडणूक आयोगाचे लोक तयार नाहीत. हे महाराष्ट्रात ठिकठिकाणी घडल्याचं स्पष्ट होत आहे. ठाण्यातून ई व्ही एम मशीन दोन दिवस आधी मतदान झाल्यावर किंवा आधी संभाजीनगरला नेल्या टेम्पोतून असं समोर आलं आहे आणि परत त्या तिथे काहीतरी फिडिंग करून परत ठाण्यामध्ये आणल्या गेल्या आणि त्यातून तर अनेक ठिकाणी त्या मशीन्स डिस्ट्रीब्यूट झाल्या. अशा प्रकारच्या बातम्या आता समोर आलेल्या आहेत आणि पुराव्यासह समोर आलेल्या आहेत. चांदिवलीमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या काही घटना घडल्या. नाही ते दिलीप लांडेंनी असं कोणतं कर्तृत्व गाजवलं की त्याला जवळजवळ एक लाख चाळीस हजार मतं पडावीत? मला सांगा ना तुम्ही, असं काय महान कार्य, क्रांतिकारक कार्य या लो-, या लोकांनी केलं की त्यांना दीड दीड लाख मतं पडावीत? हां, अजित पवारांचे लोक असतील. काल पक्षात गेलेले लोक आमदार झाले आमच्याकडले शिव.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.